कोणी सवय लावली तुला टीव्हीची? दिवस रात्र काय टीव्ही बघतो? सकाळी, दुपारी, जेवताना, खाताना. नाही लावणार, नाही लावणार टीव्ही, नाही लावणार. नाही बोलली ना, नाही. तुला बघायची आहे तर तू चालू कर, रिमोट घे आणि. नाही, नाही लावणार, नाही. तिला काय सांगतोस? ती थोडी लावणार आहे टीव्ही. नाही लावणार.
सांग, मी काय करू?
टीव्ही पाहिजे तुला तर मग चल, कामं कर घरातली, चल.
माऊला सांग.
चल, घरातली कामं कर, आजीला मदत कर.
माऊला सांग.
नाही लावणार.
माऊला सांग, मी काय करू?
आजी काय नाही करू शकत तुझी.
माझ्याकडे रिमोट नाही, माझ्याकडे नाही रिमोट.
हा बघ, माझ्याकडे आहे रिमोट, हा बघ, हा बघ.
माऊली आहे.
आता बघायला नाही देणार तुला बघायला टीव्ही. बघते काय करतोस ते. काय करशील, काय करशील?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हे छोटंसं बाळ आहे, तर त्याला टीव्ही बघायला खूप आवडतं, तर त्याची आई त्याला टीव्ही बघू देत नाही आहे. तर लहान मुलांनासुद्धा टीव्हीवरचे कार्टून खूप आवडतात आणि त्यांनासुद्धा टीव्ही बघावं अशी वाटते. तर या छोट्याशा बाळाला कार्टून लावून दिला आहे, तर तो कार्टून बघत असताना त्याच्यामध्ये अचानक त्याची मम्मी येते आणि त्याला म्हणते, तुला सारखं टीव्ही लागते, टीव्ही लागते. तर थोडासा आवाज बंद केल्यामुळे त्या बाळाने मम्मीला ओह केल्यामुळे तर त्याच्या मम्मीनं त्याची मजा घेत होती आणि म्हणत होती की तुला मी टीव्ही लावून देणार नाही. तर कसं असतं बघा, लहान मुलांनासुद्धा काही ना काही मनोरंजन पाहिजे. जसं की मोठ्यांना मोबाईलशिवाय करमत नाही आणि त्यांना पण टीव्ही लागते, तसंच छोट्याशा चिमुकल्यांनासुद्धा टीव्ही बघावंशी वाटते आणि त्याच्यामध्ये त्यांचं कार्टून तर खूप फेवरेट असतं. तर त्यामुळे ते कार्टून लावून दिल्या वेळ थोडा वेळ तरी गप्प बसतात आणि बघतात. तर खरंच बरं का, मला तर या बाळाच्या मम्मीला एकच सांगायचं आहे की तर प्लीज हो, त्याला द्या ना टीव्ही लावून, तो खूप गोड आहे आणि निरागस आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा. तर धन्यवाद.